मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातनी नऊ आगार आहेत एस टी महामंडळाचे. त्या नऊ आगाराला नवीन बसेस मिळणार आहे. प्रत्येक आगाराला दहा बसेस मिळ मिळणार आहे. त्यापैकी नव्वदपैकी दहा बसेस यवतमाळ जिल्ह्यातनी आलेले आहेत. पाच बसेस मिळालेले आहे यवतमाळ आगाराला आणि पाच बसेस मिळालेले आहेत उमरखेड आगा आगाराला. मित्रांनो, असे नव्वद बसेस येणार आहे टप्प्याटप्प्यानं. आणि जे आता दहा बसेस आलेले आहेत त्याला पाच बसेस यवतमाळ आगाराला आलेले आहेत आणि पालकमंत्री संजय भाऊ राठोड आणि यवतमाळ विधानसभेचे आमदार बाळासाहेब मांगुळकर, अनिल बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण यवतमाळ बस स्टँडवर करण्यात आलेलं आहे. हे समोरचे फुटेज यवतमाळ बस स्टँडचे आहेत. मित्रांनो, असे लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपण अलग अलग बस स्टँडवर जाऊन बस स्टँडचे व्हिडिओ बनवत असतो, रेल्वे स्थानकाचे व्हिडिओ बनवत असतो. नवीन डेव्हलपमेंट कुठेही होत असेल महाराष्ट्रात त्याचे आपण अपडेट टाकत असतो. महाराष्ट्रात का महाराष्ट्राच्या बाहेरचे अपडेट आपल्या चॅनलवर येणार आहेत पुढील काळातनी. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा.